पावसाला सक्रिय असं पोषक वातावरण असल्याने आज मुंबईला यलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे कोकण आणि पुणे घाटमाथ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज खरं तर पुण्यात आणि जे काही घाटमाथा आहे त्या ठिकाणी मुसळधार अंदाज असल्याने सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोकण घाटमाथ्यासह जोरदार पाऊस पडणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. यासाठीचा काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाकडून आणि प्रशासनाकडून घेण्यात आलेलं आहे. याशिवाय जे उर्वरित कोकण असेल, विदर्भात असेल, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मागील काही दिवसांपासून विश्रांती घेत पडत असलेला पाऊस आता मात्र या पावसाला पोषक वातावरण झाल्याने या ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबई असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल या ठिकाणी यलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे पुण्यात घाटमाथ्याचा आहे तो मुसळधार पाऊस पडू शकतो, रेड अलर्ट आहे तो व्यक्त करण्यात आला. त्यामुळे नागरिकांना आहे ते काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे, दक्षता घ्या, विनाकारण घाटमाथ्यावर किंवा काळी बाहेर पडू नका अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं आहे. खरं तर आज रविवार आहे, त्यामुळे नागरिक आहे ते मोठ्या संख्येने बाहेर फिरायला जात असतात. अशा स्थितीत आज पुणे घाटमाथ्यासह रेड अलर्ट देण्यात आला आहे, त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. तर दुसरीकडे मुंबईला यलो अलर्ट देण्यात आलं आहे, त्यामुळे मुंबईकरांना देखील काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह Girish Kamble, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.